आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही.
इंगळी येथे बालक पालक आरंभ मेळाव्यातून सदृढ बालक घडवण्याचा संदेश. हातकणंगले तालुक्यातील इंगळीमध्ये सदृढ बालक घडवण्याचा संदेश देण्यात आला. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प हातकणंगले 2 अंतर्गत येथील कन्या विद्या मंदिरात बालक पालक आरंभ मेळावा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बाळाच्या जन्मापासून त्यांच्या सदृढीकरणासाठी कोणकोणती पोषण आहार द्यायचे, बाळाच्या शारीरिक आणि बौद्धिक वाढीसाठी काय केले पाहिजे, त्याला मोबाईलपासून अलिप्त ठेवून खेळासाठी प्रोत्साहन द्यावे याची पूर्तता माहिती देण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून बालविकास प्रकल्प अधिकारी सुप्रिया पवार, लोकनियुक्त सरपंच दादा सोमोरे, उपसरपंच सूरज बुकटे, ग्रामपंचायत सदस्य मियालाल पटेल, युवराज चव्हाण, सुरेश चौगले, ग्रामपंचायत सदस्या चंद्रकला मगदूम, आकाताई बिरांजे, सुमया नायकवडे, सुरेखा नाईक, अंगणवाडी सुपरवायझर शुभांगी बुवा, निकिता पाटील, स्मृती खांडेकर, कन्याशाळा मुख्याध्यापक सावर्डेकर व कुमार, शाळा मुख्याध्यापक पाळेकर, भागातील पालक पालक उपस्थित होते. यावेळी माझी कन्या भाग्यश्री योजनेची पावती वाटप करण्यात आली. SM Marathi news प्रतिनिधी संभाजी भालबर.
आज इंगळी या गावामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प हातकणंगले 2 या अंतर्गत आरंभ बालक व पालक मेळावा आयोजित केलेला होता. तर आरंभ म्हणजे 0 ते 3 वर्ष या वयोगटातील जी बालकं आहेत त्या बालकांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी काय काय ॲक्टिव्हिटीज आपण घरी घेऊ शकतो, घरात असणाऱ्या वस्तूंच्या माध्यमातून आपण टाकाऊपासून टिकाऊ खेळणी बनवून त्या खेळण्यांच्या माध्यमातून बालकांचा सर्वांगीण विकास कसा करता येईल याबाबत आज आमच्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी स्वतः बनवलेल्या वेगवेगळ्या वस्तूंच्या माध्यमातून इथं उपस्थित सर्व पालकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि या सर्व मार्गदर्शनाचा पालकांना त्यांच्या बालकांच्या विकासासाठी नक्कीच उपयोग होईल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.